त्यामध्ये पेपरमध्ये वारंवार त्याबद्दल बातमी पण येत असते माझी हीच विनंती आहे की बरेच आमचे जिल्ह्यामध्ये महत्व प्रश्न आहे सोलापूर एअरपोर्ट आहे तसेच कुजनी टुरिझम आपण आता सुरू केलेले आहे कोटी शासनकडून आम्हाला प्राप्त झाले तसेच एक वेळी एअरपोर्ट सुरू झाला आणि होणार असते एक दोन महिन्यात होणार असते त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या शंका नाही आहे एक बड़ी एयरपोर्ट सुरू मे महिंदी बैंगलोर हाबदि तैयार है बॉम्बे मध्य जो आईटी कंपनीज है इन्फॉर्मेशन टेक्नोलॉजी बाइस प्रेसिडेंट जेपन सा डायरेक्ट फ्लाइट की सुविधा और मुझे लगता है <audio> कि

आणि जिल्ह्याच्या एक मोठा भाग मध्ये ऊस जे आहे ते सर्वात मोठा पीक आहे मला जे आठवत आहे ते जवळपास ढाईशे तीन लाख हेक्टर एकर ते ऊसच्या खाली आहे आणि सर्वांना माहिती आहे की ऊस जे आहे तो वॉटर इंटेन्सिव्ह क्रॉप आहे आता अकरा तालुकापैकी आठ तालुका, तालुका सेमी मध्ये मध्ये भूजल भूजलच्या जर तुम्ही पातळी पाहिला सात सेमी मध्ये आहे मार्चिस ओव्हर एक्सप्लोरेटर मध्ये आहे कशासाठी सांगतो की पंधरा ते वीस वर्ष नंतर असा वेळ येईलच की जेव्हा आमच्या भूजलच्या पातळी खूप कमी होईल आणि जे लोक घेत आहेत ते त्यांच्यासाठी शक्य होणार नाही म्हणूनच आम्ही डाळींवर खूप मोठा भर देतो कारण डाळींसाठी पण चारशे साडेचारशे मिलीमीटर पाऊस पण एवढेच लागते आणि तेवढेच पाऊस आमच्या जिल्ह्यामध्ये आहे डाळींकडे डाळींकडे आम्हाला जावेच लागेल हा गोष्टी मी कशासाठी सांगतो की जे आय टी पार्कच्या विषय तो प्रोत्साहन देने का विषय है कि आप लोग अपने पेपर में डिजिटल मीडिया के थ्रू मीडिया, मीडिया बार बार उठाए अगर आप उठाते हैं तो प्रशासनली देखता है और मुद्दा बनाइए आपकी यहाँ पेमो ग्रेनेट का क्लस्टर होना चाहिए एयरपोर्ट में देख खूब मोटी पॉजिटिव भूमिका मीडिया की रही है

हार्दिक अभिनंदन देते शुभे पत्रकार मित्र उपस्थित आपने हमें सपोर्ट किया है वैसे ही आप साहब कमी जित्रैक्शन सोलापुर एयरपोर्ट बदल सामने मुद्दे उपस्थित मैं सोलापुर शहर मध्य नगे विकास हो

शुभेच्छा खूप खूप बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक ला, सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद